Welcome friends, activity number 22, 5वी इंग्रजी. Learning outcomes. Writes a description of a given process. म्हणजे एखादी घटना असेल तर त्याची क्रिया, घटनाक्रम तुम्हाला लिहिता आला पाहिजे. उदाहरणार्थ चहा बनवायचा असेल, बरोबर का नाही? If you want to prepare a tea, then you have to write the sequence, the steps we are going to what we are going to do in while preparing tea. So you will have to write down in the sequence. Okay, order मध्ये लिहायचं तुम्हाला की काय काय करणार. पहिल्यांदा पातेलं घेणार, take one tea pot, then add some water in it, then boil the water, then add some sugar, tea powder, बरोबर, then add some milk, let them boil and the milk, sorry, tea is ready. अशा तऱ्हेने तुम्ही 4-5 वाक्य लिहिले ना एखाद्या प्रोसेस, रेसिपीची म्हणा किंवा कोणत्याही प्रोसेसची. तुम्ही सकाळी उठल्यानंतर काय करतात? मी आधी उठतो, हां, नंतर मी माझे प्रातःविधी उरकतो, मग त्याच्यानंतर मी तयार आंघोळ करतो. अशा तऱ्हेने तुम्ही इंग्लिशमध्ये लिहायचं आहे, ठीक आहे. तर तुम्हाला तुमच्या वर्कशीटमध्ये ही activity दिली आहे मॉर्निंग रुटीनची, म्हणजे तुम्ही सकाळी उठल्या उठल्या काय काय गोष्टी करतात, बरोबर की नाही? तर <clears throat> इथं तुम्हाला काही शब्द दिलेले आहेत इथं, एक minute, oh sorry, they have given 1 2 3 4 5 6, 6 words we have to fill in this blank spaces. Okay, तुम्हाला या रिकाम्या जागेमध्ये ते भरायचं आहे. ब्रेकफास्ट म्हणजे नाश्ता, बाथ म्हणजे आंघोळ, स्कूल म्हणजे शाळा, टीथ म्हणजे दात, ड्रेस्ड, ड्रेस्ड म्हणजे ड्रेस घालणे, मॉर्निंग सकाळ, बस म्हणजे बस म्हणजे बस जी असते बस, आणि वॉक म्हणजे चालतो. ठीक आहे. तर मॉर्निंग रुटीन तुम्ही कसे सुरुवात करणार? हॅलो I am, आता इथं तुमचं नाव दिलेलं नाही त्यांनी, ते तुम्ही लिहायचं तिथं तुमच्या मनाने, ठीक आहे. तर तिथं शोधत बसणार तुमचं नाव, तुमचं नाव त्यांना माहीत नाही आहे वर्कशीटवाल्यांना, ठीक आहे, म्हणून त्यांनी दिलेलं नाही आहे. तुम्ही तुमचं नाव लिहायचं इथं, ठीक आहे. Hello I am Vihaan, I get up in the morning, मी उठतो, मग काय येईल? सकाळी, हा शब्द इथं लागला, ठीक आहे. ब्रश, ब्रश कशाला करतो मी? टीथला, ब्रश टीथ, बरोबर, brush the teeth, actually the पण लावायचं इथं, हां, brush the teeth. Then I take, दात घासल्यानंतर काय करतो आपण? I take bath, आंघोळ करतो. And get dash dash well, आंघोळ केल्यानंतर काय घालतो? ड्रेस घालतो, dressed well. I take bath and get dressed well. Then I eat breakfast, मी काय खातो? ब्रेकफास्ट खातो. Actually I eat, I have पाहिजे होतं, I have breakfast, then I will have breakfast, then I had my breakfast.
ठीक आहे, चालतं. I eat breakfast, मी खातो, मी करतो नाश्ता. ठीक आहे. Then I go, नंतर मी जातो स्कूल, शाळेला. बाय, कशाने जातो? बाय बस, बसने. आता हे काय आहे? शब्दयोगी अव्यय बरं का, बाय प्रिपोजिशन, बसने किंवा बाय वॉक, जर तुम्ही चालत जात असणार तर बाय वॉक. ठीक आहे, ही झाली. अच्छा, मी शब्द लिहायचे राहिले का? I take bath and get dressed well, then I eat breakfast and then I go school by bus or by walk, जे तुम्हाला वाटतं ते. ठीक आहे. आता use the given table articles and write down the recipe of banana sweet. Banana sweet कसं तुम्ही बनवणार? बनाना स्वीट म्हणजे शिकरण, केळीचे शिकरण. हां, इथे वर्ब्स दिले आहेत, म्हणजे ह्या क्रिया दिलेल्या आहेत आणि ह्या वस्तू दिलेल्या आहेत काही. ठीक आहे, जे तुम्हाला लागणार आहे. तर इथं काय लिहिणार? Peel bananas or cut the bananas. आपण काय करतो, केळी आधी केळीचे तुकडे करतो की नाही. So first step is peel bananas. Next put big bowl. आता काय करायचं, एक मोठी वाटी घ्यायची, बरोबर, and put that bananas into that bowl. Okay की नाही? Put it into big bowl. तुम्ही असं पण लिहू शकता एवढं जसंच्या तसं, किंवा put it into big bowl म्हणजे जे आपण तुकडे केलेले आहेत ते आपण बिग बाउलमध्ये घेणार, मोठ्या वाटीत घेणार. नंतर काय करणार? Add some milk and sugar. Add milk and sugar, त्याच्यात ॲड करणार दूध आणि साखर. नंतर stir with spoon, stir it with spoon. जे मिक्सचर झालेले आहे त्याला आपण स्टीर करणार म्हणजे घुसळणार, बरोबर की नाही? स्पूनने, चमच्याने तुम्ही हे करून घ्यायचं, त्याला स्टीर करायचं, हलवून घ्यायचं. And the finally banana sweet is ready to eat. असं तुम्ही लिहून घ्या वहीत. पुढचं रेसिपी ऑफ सँडविच. आता हे तुम्हाला इथं दिलेलं आहे, हे रँडम ऑर्डरमध्ये दिलेलं आहे. हां, you have to write in the sequence, correct sequence. Okay, correct ऑर्डरमध्ये. आता सँडविच बनवताना त्यांनी चित्र सिक्वेन्समध्ये दिलेले आहेत. ठीक आहे, मग ते आपण चित्रानुसार जाऊया. आधी दोन ब्रेड घेतलेत की नाही, मग काय लिहिणार? Take two slices of bread. Take two slices of bread. ब्रेडचे दोन आपण घेतले तुकडे. नंतर put butter on the bread. आहे बघा, बटर लावतोय की नाही तेच. मग put butter on the bread. नंतर काय येतो, स्लाइस करतोय बघा त्या चीजचे. चीज असतं ना सँडविच बनवताना, त्याचे तू हे करायचे, स्लाइस करायचे. कट स्लायसेस ऑफ चीज, तिसरी step, cut slices of cheese. नंतर काय होणार, तो काय कापतोय? He is cutting tomato, so cut the tomato. चौथी स्टेप काय येणार? Cut the tomato. Next, काय करतोय तो? हे सगळं त्याने ठेवलेलं आहे त्या टोस्ट याच्यावर, बरोबर की नाही, ब्रेडवर. Put the slices of cheese and tomato. Cheese जे होतं त्याने जे पील केले, आपलं जे केलेलं होतं स्लायसेस, त्याच्या त्या त्या चीजच्या स्लायसेस, त्या चकत्या आणि टोमॅटो त्याने त्या ब्रेडवर ठेवलं. Put the slices of cheese and tomato on the bread and the last step is cover the sandwich with other slice of bread. आणि ते जे सँडविच तयार झालेले ते दुसऱ्या ब्रेडच्या तुकड्याने ते कवर करून घ्यायचं. समजलं का नाही? Cover the sandwich with the other slice of. Now the sandwich is ready. बरोबर की नाही? सँडविच बनवा आणि खा आणि अभ्यास करा. ठीक आहे, चलो बाय बाय. मित्रांनो, डिअर स्टुडंट्स अँड पॅरेंट्स, जर तुम्हाला माझ्या व्हिडिओने मदत होत असेल तर ते तुमचं एक तुमच्याकडून मला छोटीशी अपेक्षा आहे. तुमचा जो कोणी रिलेटिव्ह असेल, पाचवीला असेल किंवा चौथीला असेल, पाचवीलाच म्हणा, ठीक आहे, चौथीचा अभ्यास आहे हा ॲक्च्युली BRIDGEला, तर हा तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर करा. जर तुम्हाला हे आवडत असेल, तुम्हाला मदत होत असेल ना, तर ही मदत दुसऱ्याला पण होऊ द्या ना, बरोबर की नाही? कारण की व्ह्यूज कमी झालेले आहेत. ठीक आहे, बघा, बस एवढीच अपेक्षा आहे, बाकी काही नाही. ठीक आहे, चला अभ्यास करत राहा.